नमस्कार, One Stop Solution Foods या चॅनलमध्ये आज आपण 1 किलो गव्हापासून कुरडई बनवणार आहोत आणि गव्हाच्या कुरडया एकदम पांढऱ्या शुभ्र आणि खायला सुद्धा एकदम टेस्ट. तर 1 किलोच्या प्रमाणामध्ये आपण आज कुरडई बनवणार आहोत. तर स्टेप बाय स्टेप एकदम योग्य माहिती इथे मी सांगितलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता बघत राहा. चला तर मग वेळ न घालवता लगेच आजच्या या रेसिपीला सुरुवात करूया. तर 1 किलो गव्हाच्या कुरडया बनवण्यासाठी अर्थातच इथे मी 1 किलो लोकवान गहू घेतलेला आहे. खपली गव्हाच्या कुरडया खूप मस्त होतात, परंतु तुमच्याकडे जो अवेलेबल असेल तो गहू तुम्ही घेऊ शकता. तर इथे माझ्याकडे सध्या लोकवान गहू अवेलेबल होता, मग मी लोकवान गहू घेतलेला आहे. आता हा गहू निवडून घ्यायचा, यातले काही खडे वगैरे असतील तर ते काढून टाकायचेत आणि त्यानंतर 2 पाण्याने स्वच्छ असा गहू धुवून घ्यायचा आहे. 2 वेळा गहू स्वच्छ धुवून घेतल्यानंतर त्यामध्ये स्वच्छ असं पाणी ओतायचं आहे आणि गहू भिजण्यासाठी ठेवायचा आहे. तर हा गहू आपल्याला 3 दिवस भिजण्यासाठी ठेवायचा आहे. तर इथे एक महत्त्वाची गोष्ट, 3 दिवसासाठी आपण गहू भिजण्यासाठी ठेवणार आहोत, परंतु रोजच्या रोज यातलं पाणी बदलायचं आहे. रोजच्या रोज यातलं पाणी काढायचं आहे, गहू स्वच्छ धुवायचा आणि त्यानंतर ताजं पाणी यामध्ये ओतायचं आणि भिजण्यासाठी ठेवायचं. आणि रोजच्या रोज पाणी बदलल्यामुळे गहू खराब होणार नाहीत आणि त्याचा वाससुद्धा येणार नाहीत. तर हे बघा, पहिल्या दिवशी सकाळीच मी गहू भिजण्यासाठी पाण्यात टाकलेला आहे. आता बघा, दुसऱ्या दिवशी सकाळी हा गहू थोडासा फुगलेला आहे, तर वरती थोडा फेससुद्धा आलेला आहे. आता हे जे पाणी आहे ते काढून टाकायचे आणि त्यानंतर गहू 2 वेळा स्वच्छ अजून धुवून घ्यायचा आणि त्यानंतर फ्रेश पाणी ओतून ठेवायचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी किंवा तिसऱ्या दिवशी गहू धुवत असताना अगदी हलक्या हाताने गहू धुवून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकता, दुसऱ्या दिवशी सुद्धा मी गहू स्वच्छ धुवून घेतला आणि त्यानंतर फ्रेश पाणी यामध्ये ओतून ठेवलेलं आहे. आता तिसऱ्या दिवशी सुद्धा सेम प्रोसेस आपल्याला रिपीट करायची आहे. हे बघा, आज तिसरा दिवस आहे आणि गहू अजून थोडा फुललेला आहे आणि यातलं आता खराब पाणी काढून टाकूया आणि फ्रेश पाणी ओतून ठेवूयात. तर सध्या उन्हाळ्याचेच दिवस चालू आहेत आणि गरमीसुद्धा खूप आहे, त्यामुळे 3 दिवस गहू भिजण्यासाठी बास आहेत. परंतु जर गरमी जास्त नसेल तर 4 दिवससुद्धा तुम्ही हे गहू भिजण्यासाठी ठेवू शकता. तर तिसऱ्या दिवशीसुद्धा सेम प्रोसेस मी रिपीट केली आहे. गहू स्वच्छ धुवून घेतला आणि त्यानंतर फ्रेश पाणी ओतून भिजण्यासाठी ठेवलेलं आहे. आता बघा, चौथ्या दिवशी गहू चांगला फुगलेला आहे. तर मी चौथ्या दिवशी सकाळीच याचा चीक काढून घेणार आहे. तुम्ही जर संध्याकाळी किंवा 5 वाजता जर चीक काढणार असाल तर सकाळी एकदा पाणी बदलून घ्यायचं आहे, फ्रेश पाणी ओतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर 5 वाजता याचा चीक काढायला घ्यायचा आहे. परंतु मी सकाळीच याचा चीक काढायला घेतला होता. तर चीक काढायच्या वेळीसुद्धा मी हा गहू स्वच्छ 2 वेळा धुवून घेतलेला आहे आणि अशा प्रकारच्या चाळणीमध्ये गहू काढून घेतला आहे.
तर आता बघा, मिक्सरमधून आपल्याला चीक काढायचा आहे. त्यासाठी एक मिक्सरचं भांडं घेतलं, त्यामध्ये थोडेसे गहू घेऊयात आणि मिक्सरला फिरवून घेऊया. तर मिक्सरमधून गहू काढत असताना जास्त बारीक करायचा नाही, तर मिक्सर बंद चालू करत करत किंवा पल्स करत करत गहू आपल्याला फक्त फोडून घ्यायचा आहे, जेणेकरून त्यातला चीक फक्त बाहेर आला पाहिजे. मिक्सरच्या भांड्यामध्ये गहू काढून घेतले. आता याचा चीक काढून घेऊया. तर अशा प्रकारे मी मिक्सरमधून हे गहू फिरवून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आता एका मोठ्या पाटीमध्ये किंवा परातीमध्ये हे ओतून घेऊयात आणि साधारण 7 ते 8 भांड्यांमध्ये हे गहू मिक्सरमधून फिरवून होतात. आणि लक्षात ठेवा, हे गहू मिक्सरमधून फिरवत असताना यामध्ये थोडंसं पाणी ओतायचं आहे. तर साधारण 7 ते 8 बॅचमध्ये मी हे गहू मिक्सरला फिरवून घेतलेले आहेत आणि एका पाटीमध्ये काढून घेतलेले आहेत. आता याचा चीक काढण्यासाठी तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, अशा प्रकारे हे पिळून घ्यायचं आहे आणि चीक बाजूला करायचा आहे आणि वरचा जो भुसा आहे तो एका ताटामध्ये काढायचा आहे. तर हे बघा, सुरुवातीला मी सर्व चीक अशा प्रकारे पिळून काढलेला आहे आणि एका पाटीमध्ये किंवा एका भांड्यामध्ये काढून घेतला. आता हा जो काढलेला चीक आहे यामध्ये गव्हाचे कण आहेत, त्यामुळे एखाद्या बारीक चाळणीने आपल्याला हे गाळून घ्यायचंय. तसेच सर्व चीक काढल्यानंतर परत एकदा आपण कापडामधून सुद्धा हे गाळून घेणार आहेत, जेणेकरून आपल्या कुरडया एकदम पांढऱ्या शुभ्र होणार आहेत. तर इथे आपण पहिल्या बॅचमधला सर्व चीक काढून घेतला. आता जो भुसा राहिलेला होता त्यामध्ये अजून पाणी ओतायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने. तर हे फक्त मी एकदाच पिळून घेतलं होतं. आता यामध्ये 2-3 वेळा पाणी ओतून हे सर्व पिळून परत याचा चीक निघतो तो काढायचा आहे. तर हे बघा, अशा प्रकारे चुरून याचा चीक निघतो तो काढायचा. तर वरचा जो भुसा निघालेला आहे तो 2-3 वेळा धुवून त्यातला मी चीक काढून घेतलेला आहे आणि एका पाटीमध्ये काढून घेतलाय. हे बघा, अशा पद्धतीने काढून घेतलाय आणि चीक तळाला जाऊन बसलेला आहे. आता एका सुती कापडाने हा चीक आपल्याला गाळून घ्यायचा आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने मी एका डब्याला सुती कापड बांधून घेतलेला आहे. आता यामध्ये अशा प्रकारे चीक ओतायचा आहे आणि तो गाळून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने सुती कापडाने जर आपण चीक गाळून घेतला तर त्यामध्ये जे गव्हाचे कण आहेत ते अजिबात राहणार नाहीत आणि त्यामुळे आपली गव्हाची कुरडई अजिबात लाल होणार नाही, एकदम पांढरी शुभ्र कुरडई होईल. त्यामुळे ही प्रोसेस करणं खूप गरजेचं आहे, कापडामधून चीक गाळून घेणं. आणि इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची, जर कापडामधून चीक गळत नसेल तर थोडंसं मिठाचा हात घ्यायचा किंवा थोडंसं मीठ लावायचं कापडाला, म्हणजे सहज तो चीक गाळला जातो. हे बघा अशा पद्धतीने.
तर हे बघा, कापडामध्ये गाळून घेतल्यामुळे इथे गव्हाचे कण वरती राहिलेले आहेत आणि यामुळेच कुरडई लाल होते. तर सर्व चीक इथे मी गाळून घेतलेला आहे. आता चेक करूया. तर इथे आपण चीक तर काढलेला आहे, परंतु हा पूर्णपणे चीक नाहीये, यामध्ये पाण्याचं प्रमाण भरपूर असतं. तर तो निवळण्यासाठी आपल्याला एक दिवस हा चीक असाच ठेवायचा आहे, जेणेकरून वर वर पाणी राहील आणि खाली जो आपण कुरडया करणार आहोत त्यासाठीचा जो चीक आहे तो खाली बुडाला जाऊन बसेल. तर चौथ्या दिवशी सकाळी साधारण 10 ते 11च्या दरम्यान मी हा चीक काढून घेतलेला होता आणि पाचव्या दिवशी सकाळी आपण याच्या कुरडया घालणार आहोत. आणि तुम्ही जर चौथ्या दिवशी संध्याकाळी चीक घेतलेला असेल तर काही हरकत नाही, तुम्ही सुद्धा रात्रभर हा चीक तसाच ठेवायचा आहे आणि सकाळी पाचव्या दिवशी याच्या कुरडया घालायच्यात. तर चौथ्या दिवशी सकाळी चीक घेतल्यामुळे संध्याकाळी झोपताना मी यातलं अशा प्रकारे पाणी काढून घेतलं वरच्या बाजूचं आणि खाली तुम्ही बघू शकता अशा प्रकारे पांढरा शुभ्र चीक खाली राहिलेला आहे. तर अशा प्रकारे चीक खाली घट्ट होऊन बसतो, त्याला आता लूज करून घेऊया. आणि हा सर्व चीक किती झालाय ते आपल्याला एका भांड्याने मोजायचं आहे, म्हणजे त्यानुसार आपल्याला तेवढंच पाणी इथे ठेवायचं आहे हा चीक शिजवण्यासाठी. तर इथे बघा, मी एका पातेल्यामध्ये हा चीक ओतून घेतलाय. तर बघा, पातेल्याला थोडंसं कमी एवढा हा चीक भरलेला आहे. आता तेवढंच पाणी आपल्याला घ्यायचंय. तर पाण्याचं हे योग्य प्रमाण आहे. तर सकाळी लवकरच चीक शिजवण्यासाठी घ्यायचं आहे. तर त्यासाठी एक मोठं पातेलं घेतलेलं आहे, शक्यतो मोठं पातेलंच घ्या. त्यामध्ये एक पळी तेल ओतलं आणि त्यानंतर आपण जे मोजून घेतलेलं पाणी होतं ते पाणी यामध्ये ओतूया आणि यावर झाकण ठेवून याला एक उकळी काढून घेऊया. उकळी काढल्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचे आणि त्यानंतर गॅस हा बारीक करायचा आहे. आणि मीठ पाण्यामध्ये मिक्स झाल्यानंतर हे बघा, अशा पद्धतीने एका हातामध्ये आपण जो चीक काढून घेतला होता ते पातेलं घ्यायचे. तर अशा पद्धतीने एक धार सोडायची आहे आणि दुसऱ्या हाताने हे आपल्याला ढवळत राहायचे, म्हणजे याच्या गाठी होणार नाहीत. तर हे बघा, अशा पद्धतीने ढवळत राहायचे आणि नंतर अशा प्रकारच्या चाटूने किंवा बेलण्याने आपल्याला पीठ चांगलं हटून घ्यायचे. पीठ एकदा हटून झाल्यानंतर आपल्याला अर्धा तास हे पीठ शिजवून घ्यायचे आणि त्यावर झाकण ठेवून आपल्याला हे पीठ शिजवून घ्यायचे. आणि पातेलं जाडबुडाचं असेल तर चांगलंच, म्हणजे पीठ करपणार नाही खाली. आणि जर जाडबुडाचं पातेलं नसेल तर अशा प्रकारे खाली तवा ठेवायचा आहे आणि त्यावर पातेलं ठेवायचं आहे आणि अर्धा तास हे पीठ शिजवून घ्यायचे. आणि अजून एक गोष्ट, पीठ शिजत असताना अधूनमधून आपल्याला ते हलवत राहायचे, म्हणजे सर्व बाजूनी पीठ छान शिजलं जाईल. तर हे पीठ मी अर्धा तास छान शिजवून घेतलंय आणि हे पीठ गरम असतानाच याच्या कुरडया घालायच्यात. तर बाकीची तयारी अगोदरच करून घ्यायची, ज्यावर आपल्याला कुरडया घालायच्यात ते कापडसुद्धा अगोदरच अंथरून ठेवायचे.
तर अशा प्रकारे शेवग्यामध्ये आपल्याला हे पीठ घालायचं आहे. तर स्पॅच्युलाने किंवा हाताने सुद्धा आपण हे पीठ घालू शकतो, पण हे पीठ गरम असल्यामुळे साईडला थंड पाणी घ्यायचं आहे आणि पाण्यामध्ये हात बुडवून आपल्याला हाताने पीठ घातलं तरी चालेल. आणि हे बघा, अशा पद्धतीने याच्या कुरडया घालून घ्यायच्या आणि तुम्ही बघू शकताय कुरडई किती पांढरी शुभ्र दिसतेय. आणि 1 किलो गव्हाचा जेवढा चीक निघालेला होता त्या हिशोबाने 30 ते 40 कुरडया आरामात होतात. आणि वरची बाजू थोडीशी वाळल्यानंतर अशा प्रकारे कुरडया पलटी करून घ्यायच्या आणि दोन्ही बाजूने उन्हामध्ये वाळवून घ्यायच्या आणि 2 दिवस कडकडीत उन्हामध्ये ह्या कुरडया वाळवून घ्यायच्या. तर हे बघा, 1 किलो गव्हामध्ये 30 ते 40 पांढऱ्या शुभ्र कुरडया तयार होतात. तर आजचा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबणार आहोत. चला तर मग परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye. Thanks for watching.